T C R B म्हणजेच टी कोरोनाए बोरियालिस nova या स्टारचा जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर पहिल्यांदाच विस्फोट होणार आहे आणि यानंतर अवकाशामध्ये एका नवीन ताऱ्याची निर्मिती होईल असा दावा संशोधकांनी केलाय. T C R B star नेमका आहे तरी कसा? टी सी आर बी ला ब्लेज स्टार या नावानेही ओळखलं जातं. कोरोना बोरेयालिस पासून तीन हजार वर्ष हा तारा प्रकाशापासून दूर असतो. हा nova प्राचीन रेड जायंट आणि पृथ्वीच्या आकाराइतक्या सफेद डॉर्फचा मिलाफ आहे. अवकाशात या ताऱ्याचा दर ऐंशी वर्षांनी एक भयंकर स्फोट होतो. हा महाकाय स्फोट म्हणजेच nova. हा स्फोट म्हणजे तारकीय स्फोट अर्थात स्टेलर एक्सप्लोजन असतं. ही घटना जेव्हा घडत असते तेव्हा एक आठवड्याहून जास्त कालावधीसाठी आपण साध्या डोळ्यांनी ती पाहू शकतो. हा स्फोट इतका मोठा आणि शक्तिशाली असतो की त्यापुढे विश्वातले अनेक चमत्कारही छोटे ठरतील. अंतराळ अभ्यासक आणि संशोधक या नव्या विस्फोटाची आतुरतेने वाट पाहतायत. ही घटना येत्या काही दिवसात केव्हाही घडू शकते अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. ही घटना अनुभवण्यासाठी शास्त्रज्ञ सुद्धा खूप उत्सुक आहेत. मात्र या घटनेचा पृथ्वीवर काही परिणाम होईल की नाही त्याबाबत सध्या काही सांगता येणार नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. Shraddha Shirke, Pudhari news.